नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याच मित्रांचे मॅसेज येत आहेत मला की सध्या बाजारचे व्हिडिओ आले नाही, दिग्रस, आर्णी, उमरखेड, घाटंजी. तर मित्रांनो त्याला कारणही तसंच आहे. त्याच्या आधी आपल्याला जे उद्याचा पुसदचा बैलबाजार आहे त्याचा व्हिडिओ नक्की येईल. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता हे दोन आपले बैल आणि जे काही आपलं शेतातलं उन्हाळी पीक आहे, तीळ झालं, ज्वारी झाली, शिवाय भुईमुग आणि जे मका आहे, तर मक्याला कणसं लागलेत, ज्वारीचे सुद्धा असे दाणे भरलेत आणि हे तिळा तिळाचे असे याला पण असे दोड्या लागलेल्या आहेत आणि जो भुईमुग आहे त्यालाही शेंगा लागल्या आहेत. तर या चारही पिकावर काय आहे सध्या पक्ष्यांचा खूपच त्रास होतो आहे. ज्वारीला पोपटं सतवत आहे, ज्वारीला आणि तिळाला. त्यानंतर जे आपलं हे आहे मक्याचे कणस आणि भुईमुग, त्याच्यावर माकडाचा त्रास होतो आहे आणि शेतात राखणीला सध्या मी एकटाच आहे, त्या कारणानं आपल्याला बाजारात येणं होत नाही आहे. आणि शिवाय दोन तीन दिवस पावसाचंही वातावरण होतं. आज जो आपला शनिवारचा रवि दिग्रसचा बाजार होता, जायचा विचार होता, पण सकाळचं वातावरण आमच्या इकडचं असं होतं, असं वाटलं का बाबा दहा वाजेपर्यंत तर ब खतरनाक भयानक पाऊस येईल, इथं गारपीट वगैरे काही होईल असं वाटलं. म्हणजे सकाळी थोडं गरजतही होतं, त्याच्यामुळं म्हटलं मग तो आपला म्हणजे आजचा व्हिडिओ कॅन्सल झाला. पण उद्याचा जो व्हिडिओ आहे आपला पुसद बैल बाजारचा, तो व्हिडिओ नक्की आपल्याला पाहायला भेटेल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या आधी मित्रांनो आपलं शेत तुम्हाला कसं वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला शेत दाखवतो हे बघा, या मागच्या साईडला मका आहे आपली, बैलासाठी चारा म्हणून लावली होती, पण जास्त लावली आहे कारण आपल्याकडे दोन बैल आणि एकच गाय आहे, तर त्याला तेवढं लागत नाही चारा. काही विकायचा होता पण यावर्षी ज्वाऱ्या वगैरे जास्त पेरल्या कारणानं त्यालाही भाव भेटून झाला बरोबर. आणि हे बघा संध्याकाळचा जो सूर्यास्त आहे तो आपल्या शेतातून कसा दिसतो बघा.
सूर्य कुठे गेला ना, पूर्ण पांढराच पडला. सूर्य थोडा खाली गेलेला आहे, दिसतच नाही असं. बरं ठीक आहे, झालं. हे आपल्या शेतातले करवंदाचे झाडं, म्हणजे आपल्या शेतात जर तुम्ही आले ना तर बिलकुल एखाद्या गार्डनमध्ये आल्यासारखं तुम्हाला वाटेल. इथं म्हणजे फुलं, मधातून असा रस्ता आहे, हा या रस्त्याने चालायला पण छान वाटतं. खाली गवत आहे, आपण कसं स्प्रिंकलरनं पाणी देत राहतो त्या कारणानं ते हिरवच राहत. तर असा बैलगाडीचा रस्ता आहे मधातून. आणि मग शेतावर शेतामध्ये भरपूर झाडंसुद्धा आपण लावलेली आहेत. मोठे मोठे फणसाचे झाडं आहे, क संत्र्याचे झाडं आहे, करवंदाचे झाडं आहे, लिंबोणीचे झाडं आहे. आणि पूर्ण आता करवंद असे फुलं आलेले आहेत, तर एखाद्या गार्डनसारखंच वाटतं तिथं आलं की. हे बघा पूर्ण शेत तुम्हाला इथं मधात उभं राहून दाखवतो मी आता. कसं आहे शेत आपलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा या साईडला आपलं हे आहे, काय म्हणते मका. पूर्ण एक एकरला जवळपास असा मका आहे. आणि बैल आपल्याकडे आहे दोनच, बिचारे खाऊ खाऊ थकले ते, आता नुसतं पालाच खा लागले. जर कुणाला एखाद्या जवळपासच्या लोकांना जर लागत असेल मका विक विकत तर भेटेल आपल्याकडं. म्हशीसाठी किंवा गाईसाठी, गाईचं असतं ना कोणाचं शेड, जर कुणाला लागत असेल तर मका भेटेल आपल्याकडं. बस एवढंच सांगायचं होतं. आणि उद्याचा व्हिडिओ आपला नक्की येईल. आणि कुणाकडे जर गाई बैल काही विकायची असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या नंबरवर तुम्ही मला मॅसेज म्हणजे आपल्या गाईचं किंवा बैलाचं व्हिडिओ पाठवू शकता. बैलं असतील तर दाती कशी आहे, कामाला कशी आहे आणि किंमत जरा व्यवस्थित सांगा, म्हणजे पुढच्या जे घेणारे लोक आहेत त्याला बी पटलं पाहिजे. या हिशोबाने किंमत सांगा आणि तुमचा व्यवहार झाला पाहिजे. काही काही मित्र म्हणजे काहीच्या काही किंमत सांगू राहिले, त्याच्या कारणानं बरेच कमेंट येते त्या व्हिडिओवर. तर बघा ज्वारी कोणती आहे माहीत नाही, पण कणसं खूपच मोठे फेकले यानं. आपल्याला तर तसं विठ्ठल बियाणं पाहिजे होतं ज्वारीचं, पण भेटलं नाही यावर्षी. तर विठ्ठलच्या जागेवर दुसरी ज्वारी आणली. त्याचे कणसं बघा, जे कणसं भरले ते कणसं बघा आपल्या हातापेक्षा मोठे आहे कणसं. ते भरायचं राहिलं कणस हे बघा, आणि याच्यातनी दाणे भरले. तर तरी कणसं बघा मित्रांनो केवढे आहे. हे माझा हात आहे आणि पूर्ण हात त्या कणसामागं दबते बघा. हात दाखवतो तुम्हाला, हाताच्या दुप्पटचं कणीस आहे ते. कुठली ज्वारी काय माहीत. वाढ नाही जास्त झाली, हे बघा जास्त काही उंच नाही वाढली ज्वारी आहे. एक पाच साडेपाच फुटापर्यंत जास्तीत जास्त वाढलेली आहे, पण धांडा ठोकर आहे आणि कणसं खूप मोठे मोठे फेकले आहेत, दाणेसुद्धा चांगले भरले याच्यातले. बघा ना कणसं किती मोठे कणसं आहे.
बहुतेक हायटेक का काहीतरी नाव आहे वाटते या कंपनीचं. दादानं आणलं होतं बियाणं, ते माहीत नाही आपल्याला. हे बघा केवढं कणीस आहे हे. पूर्ण एकत्र जरी केलं तरी आपल्या हाताच्या मागे दिसत नाही. हे छोटासा दिसते हात, आपल्या हाताच्या डबल नाही कणीस. तर अशी आपली ज्वारी. तर कसं वाटतं आपलं शेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणाला जर गाई म्हैस बैल काही विकायचे असेल तर गाय म्हैस जर असेल तर क- कोणत्या वेतातली आहे, दूध कसं आहे आणि व्यायला आलेली असेल तर किती दिवस आहेत, असं सर्व गोष्टी मला लिहून पाठवा. आणि बैल जर असतील तर दाती कसे आहे, कामाला कसे आहे आणि किंमत वगैरे सर्व व्यवस्थित मागून पुढून व्हिडिओ पायाचा. आणि बघा हे कणीस तरी पूर्ण भरलं, म्हणजे अजून निबड झालेलं नाही, ते कवळच आहे. तर अशी आहे ज्वारी आहे बा कोणती आहे ती. आणि सध्या म्हणजे त्रास एवढा व्हायला लागला का भुईमुंगाला वानेरं, या मक्याच्या कणसाला वानेरं आणि ज्वारीला पाखरं. पाखराचा आवाज तुम्हाला येत असेल तर ज्वारीला पाखरं, त्या कारणानं काही सध्या व्हिडिओ बनवणं व्हायला नाही. पण हे ज्वारी वगैरे काढली की त्याच्यानंतर आपले व्हिडिओ कंटिन्यू राहतील, कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. हे बघा आपली करवंदाची जाळी कशी फुलांना अशी भरली, मस्त पांढरे शुभ्र फुलं त्याला लागले आहेत. तर हे फुलं लागायची दुसरी बा बार आहे. पहिली वेळ एकदा फुलं लागून गेले आणि पहिले फुलं जे आहे ते आता कळ्या म्हणून आहे तिथं, आता हे पुन्हा लागलेत. तर ठीक आहे मित्रांनो, संध्याकाळ झाली, आपल्याला बैल घरी न्यायचे आहे आणि जरासा चारा मक्कासुद्धा न्यायचा आहे कापून. तर भेटू आता पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच भेटू आपण पुसदला. तर बघा मका किती उंच वाढलेली आहे. मी पाच साडेपाच पाच फुटावरती मी आणि मया दुप्पट वाढली आहे मका. बा दहा फुटाच्या वरी धांडे वाढले मक्याचे. जर कोणाला खरेदी करायचं असेल म्हशीच्या शेडवाल्याला, म्हशीसाठी एक नंबरचा मका आहे. तर आपण खरेदी करायचं असेल तर माझा नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट नंबरवर कॉल करा मला. पुसदपासून जवळच आपलं गाव आहे आणि थेट शेतात गाडी येते. जर तुम्हाला इथून न्यायचं असेल तर कापून. हे बघा. तर ठीक आहे, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या कोणी जर पुसदच्या बाजारमध्ये येत असेल तर आपल्याला नक्की भेटा. ठीक आहे.